क्षीरसागर क्लिनिकल लॅबोरेटरीचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 1 जून 2024 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे क्षीरसागर क्लिनिकल लॅबोरेटरीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करण्यात आले. RPIचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर व पत्नी कविता क्षीरसागर यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. यावेळी नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर, बालरोगतज्ञ डॉक्टर सचिन चव्हाण, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अमर खेंदाड, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक अमोल वाघमारे यांच्या हस्ते श्री साईंच्या प्रतिमेस श्रीफळ अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आप्पासाहेब क्षीरसागर यांनी आभार मानले. यावेळी प्रेसिडेंट आदित्य क्षीरसागर यांना विचारले असता ते म्हणाले, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ह्या तत्वावर लॅबोरेटरीची स्थापना करण्यात आली असून 1 जून ते 10 जूनपर्यंत अतिशय कमी दरात नागरिकांना रक्ताच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. गरजू नागरिकांनी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या तळमजल्याखाली भेट द्यावी किंवा प्रेसिडेंट आदित्य क्षीरसागर यांच्या 9975625476 किंवा 7741871414 या फोन नंबरशी संपर्क साधावा. Maharashtra Police News 24साठी उत्तर सोलापूर प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.